काय करते ताई? अय्यो, पावटे शेंगा झाड आहेत आपले तर.
हम्म.
अरे वा, घे शेंगा, कारण मी आपण काल बाजारातून आणलेत ना, आणि त्या पण भाजीला पण होतील ना.
चांगला असेल तर घाल म्हणून.
हे आमच्या ना आईने एकच वेल आलाय ग, वरती आहेत का?
बघ
आणि तर लिंबूचं झाड पण आहे, तर लिंबू भरपूर लागले ते ना, आता कच्चे आहेत,
लागले आता विकायला जायला लागणार आहे.
विकायसारखे तर नाहीत, पण खायला तर पुरतात लिंबू.
तिथे एक शेंग आहे बघ.
अगं वाळली ह्याचा वेल बघ ना, त्याच्यापेक्षा ती घेवड्याची शेंग लावायची ती काय झालं असतं, मोडून तर भाजी होती ना ती वाला घेवड्याची. हे चिक्कूचं झाड आहे, याला चिक्कू पण लागलेत, बघू शकता का, भरपूर चिक्कू ह्या झाडाला येतात. इथे एक आहे आणि आतमध्ये एक आहे. आणि हे आंबा हापूस आंबे आहेत, रत्नागिरी हापूस आंबे खूप गोड असतात. अजून तर मोहर लागलाय.
त्याला लिंबू कुठे दिसतंय का अजून? दोन पाहिजे, पाच झाले. दिसले,
छोटे लिंबू किती लागलेत गो?
सहा झाले. एक पाहिजे, एक पाहिजे.
असतील असतील, थांब पलीकडे साईडला आतमधून गेलं पाहिजे. हिरव्या पाण्यात लिंबू दिसत नाही, पलीकडे असतं
अगं एक लय मोठा आलाय तो, राहू दे घरी. एवढा आहे,
छोटेसे आपलं घे.
एकच कमी पडले. हे दोन आहेत, त्याला दोन आहेत.
आम्ही माहेरी आलो ना, राहू दे मोठं नको तोडू.
नाही मोठे कसं तोडून
माहेरी आलो की आमचं असतं काम, कुठं झाडांना पाणी घालायचं, कुठं काय करायचं. हे आळूची पानं पानं आहेत भरपूर. हे आळू आळू देशी आळू आहे का ही? देशी आळू हे खूप टेस्ट लागतात वड्या केल्या तर. जाताना घेऊन जा पुण्याला ह्याला कपूरला. करते ना वड्या तू?
तूच नाही,
माझ्या गमल्यात भरपूर लागलेत आपण.
माझ्या पण लागले.
आणि मला त्या आमच्या शेजारच्या करमाळ्या आहेत ना, त्या देतात, पाटील ताई देतात. गावाला गेलं किती पानं दिली होती अगं.
होय, माझे माझ्या
माझ्या मैत्रीण खूप चांगले आहेत अगं. हे वांग्याचं झाड आहे बघा, किती छान आलं आहे बघ.
माझ्या पण
आणि त्याला वांग किती मोठं आहे तुम्हाला दावते.
एक लिंबू सापडत.
हे आमच्या पप्पांनी रामफळीचं झाड लावले ह्या बा छोट्याशा बकेटमध्ये. आणि हे ना खाऊचं पानाचं वेल आहे बघा, किती पसरलं आहे. आता मी जाताना पुण्याला घेऊन जाणार आहे. हे गा अक्का, ही आमची आई आहे, तिला आम्ही अक्का म्हणतो.
चल झालं काम. ओके.
हे वांगे झाड किती मोठं वांग आहे बघायचं तुला. हे हे
वांग ह्याला वांग आलंय.
हे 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 वांग्याचं झाड आहे, बघू शकता किती छान वांग लागले. अशी शेतात पण वांगे झाड आहेत, तर लय पप्पाने एक दोन रोप इथं लावले, इकडे पण आहे. आणि एकच वांग लागले है ना. ते पप्पा म्हटले तोडायचं नाही, मोठं होऊन द्यायचं. आणि हे आहे ना आळूची पानं आहेत, खूप पसरले. आता मी पुण्याला जाताना घेऊन जाते याला. ह्या साईडला पण ना पपईचं झाड आहे, शेवगा आहे, हे पण आंबे. ह्या झाडाला तर खूप टेस्टी आंबे असतात गोड. बघा हे आंब्याचं झाड आहे, सागवान पण आहे. भरपूर आंबे लागतील ह्या वर्षी. पण काय होतं, पाऊस वारा आला ना त्याचा मोहर खाली पडतो आणि मग ते आंबे भेटत नाहीत. जेवढे भेटतात पण असं म्हणजे दोनशे तीनशे आंबे झाडाला लागतात, ते भेटतात, पण भरपूर असं पडून जातात अर्धे तर खाली. ह्या साईडला पाठीमागं ना मग शेतातच घर यायचं आमच्या.
आणि पाठीमागंच शेत आहे, शेती त्यांची आहे. या साईडला आहे ना ब्राह्मणांची शेती आहे, हा ब्राह्मणांचा बंगला आहे. आणि भावाने आमच्या ना शेतातच घर बांधलं आहे. आणि ही पूर्ण शेत दिसते ना शाळू ज्वारी, आमच्याकडे शाळू बोलतात सातारा भागला. तर खूप छान आहे, बघू शकता बघा शेवग्याचं झाड आहे इकडं. आणि ज्वारी आता काढायला आली नाही अजून, महिना लागेल. याला पाणी द्यायचं आहे, खाली वाळलं आहे खूप. आणि पूर्ण हा आमच्या आईचा शाळू आहे ज्वारी. पावणे एकर आहे क्षेत्र हे आणि खूप छान आलं आहे बघा. ह्याची कणस आणि ज्वारी पण खूप मोठी आहे. म्हणजे एवढ्या ह्याच्यात ते कमसे कम ह्या लोकांना ना चार पाच पाच सहा पोती ज्वारी होऊ शकते ह्या क्षेत्रात. अजून त्यांचं भरपूर आहे, दोन तीन एकर शाळू, जरा लांब आहे ते शेत. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आहे ना. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त, आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.